आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. राहता शहरात प्रचाराचे वारं जोरदार सुरू झालंय. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे स्वतः ग्राउंडवर उतरले. आज दुपारी प्रभाग क्रमांक 8 मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन किसनराव गाडेकर, नगरसेवक पदाचे उमेदवार ऋषिकेश मयूर सुनील पाळंदे, अनिता सुयोग शेळके यांच्या प्रचारासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या बैठकीमध्ये एक मोठा राजकीय बदल घडला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते अपक्ष उमेदवार राजेंद्र पाळंदे यांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. राजेंद्र पाळंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे न घेता केवळ मनाचा मोठेपणा दाखवत महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीतच त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला. पाळंदे यांच्या या निर्णयामुळे महायुतीची ताकद वाढली आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये महायुतीच्या विजयाचा मार्ग आता अधिक सुखकर झाला.
स्मशानभूमीची फार मोठं योगदान आहे त्यांचं, अतिशय मोठं, की अतिशय ज्वलंत अशी समस्या होती ती त्यांनी सोडवलेली आहे. आपल्यामध्ये या ठिकाणी चर्चा बाबतीमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या सोडवतात. फ्लेवर ब्लॉक बसवलेले आहेत. व्यवस्थित सुंदर असं कार्य या वॉर्डमध्ये त्यांनी केलं, प्रत्येक समाजासाठी केलेलं आहे आणि त्याचा अनुभव आपण घेत आहोत. आणि म्हणून हा विभाग सर्वस्वी प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आहोत की नाही? हो की नाही? आपण टाळ्या वाजवून त्यांना आश्वासन देऊया. आणि दादांना ते जे कष्ट घेत आहेत, रात्रंदिवस कष्ट घेत आहेत, तुमच्या कष्टाला कमी पडत नाही. आम्ही पाहतो, झोपडी असो कुठे असो असो, आम्ही पाहतो की दादा खरंच तुमचं योगदान फार मोठं आहे समाजासाठी, सर्व लोकांसाठी. खऱ्या अर्थाने निस्वार्थीपणे तुम्ही सेवा करत आहात आणि सेवेचा वारसा आपल्याला लाभलेला आहे.
काय आपल्यामधले लोक उभे राहतात तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. मला असं सगळ्यांना विनंती एकच करायची, आज राजूभाऊ पाळंदे यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवत मयूरला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे पहिले तर मी आभार मानतो.
कार्यकर्त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. आज जे लोक उभे आहेत, मग ते कुठल्याही चिन्हाचे असो, हे कोणी माझे शत्रू नाही. मी काय कोणाचं नाव घेत नाही, कारण की मग त्याचं राजकीय भांडवल भविष्यात व्हायला नको. पण जे कोणी उभे असतील महायुतीचे चिन्ह सोडून, ते काही लोक माझ्या परिचयाचे आहेत, माझ्या ओळखीचे असतील, माझ्याबरोबर चांगलेही असतील, पण संघटनेचा एकदा निर्णय झाल्यानंतर संघटनेच्याच प्रमाणे आपल्याला सहकार्य करावं लागेल, ही माझी विनंती आहे. काय होतं की नाही नाही मग हे थोडंसं आता राजकारणामध्ये नवी सिस्टम आलेली आहे. मी आलो तरी तुमचा आणि गेलो तरी तुमचा, पण तो काय होतो, येत तर नाही तो आणि जाता जाता आमचाही घेऊन जातो. हे दुर्दैवाने त्यांना कळत नाही. लोकांना वाटतं नाही नाही असं झालं तसं झालं. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या ग्रामस्थांना विनंती एकच आहे की काम मी करतोय, काम साहेब करतायत, खाली कोण उभा आहे याच्याकडे पाहायची आवश्यकता नाही. हे आमचे प्रतिनिधी आहेत, आमचे चेहरे आहेत, जे आज या प्रक्रियेमध्ये आपल्याला उमेदवार द्यायचे म्हणून आपण दिलेले आहेत. यांची जबाबदारी आहे की तुमचं काम मांडायचे किंवा तुम्ही यांना सोडून सुद्धा आपलं काम मांडू शकता. निवडणूक एक प्रक्रिया जी आपल्याला पार पाडावी लागते, पण फक्त आणि फक्त साहेबांच्या चेहऱ्याकडे पाहून, माझ्या चेहऱ्याकडे पाहून जिथं जिथं कमळ आहे तिथं तिथं कमळ बटन दाबून टाकायचं, विषय संपला. तुम्ही एकदा बटन दाबा, पुढचे 365 दिवस तुमची नाली काय तुम्ही पाहिजे लगेच, मी तुम्हाला सांगतो महिन्याभरात संपतात. काय एवढा विषय सर आपला? तुम्ही आजपर्यंत एक असं कधी झालं नाही. आणि हे मी का तुम्हाला एवढं आश्वासने सांगतो, कारण की आज तुमच्यामुळं आपल्याकडे सत्ता आहे, तुमच्यामुळं आम्ही मंत्री आहोत, तुमच्यामुळं आम्ही पालकमंत्री आहोत. नाही तर विखे पाटील एकटे काय करू शकतात?
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.